संजय सर, गोडघाटे सर पाहा इकडे. डॉक्टर मॅडम इकडे बघा.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
पावसाळ्याच्या दिवसातली एक आठवण कविताबद्ध केली होती. जवळपास सर्वांच्याच आ सर्वांच्याच आयुष्यात ती घडलेली असते. मला लिहिता आली आणि ती कवितेच्या रूपानं आली म्हणून मी तुमच्यापुढे सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे पाऊस. पावसाळ्यात पाऊस सुरू झाला की पावसात भिजू नकोस रे असं आई कधीच म्हणायची नाही, कारण पावसातच भिजत जावं लागायचं सौदा आणायला. पावसाळ्यात पाऊस सुरू झाला की पावसात भिजू नकोस रे असं आई कधीच म्हणायची नाही, कारण पावसात भिजतच जावं लागायचं सौदा आणायला. शाळेतून घरी येताना वाटेत पाऊस लागला तर एखाद्या झाडाखाली किंवा दुकानाच्या आडोशाला कधीही थांबलो नाही. शाळेतून घरी येताना वाटेत पाऊस सुरू झाला की एखाद्या झाडाखाली किंवा दुकानाच्या आडोशाला कधीही थांबलो नाही, कारण पाऊस थांबेलच लवकर याची शाश्वती नसायची आणि घरून येईल कुणीतरी छत्री घेऊन आपल्याला शोधत याची गॅरंटी नसायची. पाऊस सुरू झाला की आम्ही घरभर भांडे अंथरायचो. पाऊस सुरू झाला की आम्ही घरभर भांडे अंथरायचो, कारण बाहेर जितका पाऊस असायचा त्याचा निम्मा पाऊस घरात असायचा. पावसाळ्यात बापाच्या हाताला काम नसायची तेव्हा बाप बसायचा उंबऱ्यालगत बिडी फुकत, लहान भावंडं दळायची कोपऱ्यात अंगावर मळकी गोदडी घेऊन, माय बसायची विझलेल्या चुलीजवळ. बाहेर खूप पाऊस असायचा, खूप पाऊस असायचा, मायच्या डोळ्यातही पाऊस दिसायचा. पावसाची आम्हाला खूप भीती वाटायची. पावसाची आम्हाला खूप भीती वाटायची, कारण बऱ्याच वेळी तो आम्हाला उपाशी ठेवायचा. कित्येक वर्षे लोटून गेली तरी पावसाची ही भीती डोक्यातून गेली नाही. आजही पाऊस सुरू झाला की मला आठवतो उंबऱ्याजवळ बसलेला बाप, गोधडीत दडलेली भावंड, चुलीजवळ बसलेली उदास माय, आज बाहेरून भिजलेलं घर अंगण. मन गहिवरून येते, ऊर भरून येतो आणि बाहेर कोसळणारा पाऊस नकळत माझ्या डोळ्यातून वाहू लागतो, माझ्या डोळ्यातून वाहू लागतो. धन्यवाद.